मी अरुण श्रीपद पुणे. हा रस्ता भुलेगाव डोंगरगाव आहे मधला. आमची सगळी जमीन इकडे आहे. आता इथे या रस्त्याला जवळजवळ 30 ते 35 घरं आहे आणि प्रत्येकाची जाण्यायेण्याची सोय ही 2000 ज्यावेळेस भुजबळ साहेब प्रथम निवडून आले तर सगळ्यात yeola तालुक्यात पहिला KTR हा झालेला आहे इथे पाठीमागे ओढ्याला नाल्याला. तर त्या KTRचं उद्घाटन स्वतः भुजबळ साहेब आलेले होते. त्याच्यानंतर अद्यापपर्यंत आम्ही वारंवार प्रयत्न करून बी भुजबळ साहेबांकडे बी, त्याच्यानंतर पत्रकार साबरे काका अंदरसुलकर यांना पण विनंती केली, त्यांनी पण बऱ्याच वेळेस पाठपुरावा केला, पण ह्या रस्त्याचं काही काम होत नाही आहे. आणि आजची घटना, ताजी घटना म्हणजे आलं होतं, तिला नेण्यासाठी अक्षरशः तिला उचलून आणि ह्या ओढ्यातून रेल्वे पुलापर्यंत नेऊन तिथून गाडी करून आम्हाला वैजापूरला न्यावं लागलं. जर उद्या तिच्या जर काही तब्येतीची कमी जास्त झालं असतं तर शासनाने त्याची दखल घेतली असती का? आणि घेतली असती तर काय केलं असतं बा असं? तर आज हे लहान लहान पोरं आहे, जवळजवळ 12, 13, 14 पोरं आहे, इथून जातात. प्रत्येकाचं दप्तर, एक दिवस एकाचं दप्तर सकाळी पडलं तर पूर्ण ओलं झालं, तर त्या दप्तर परत त्याला दप्तर घ्यावं लागलं. म्हणजे त्याचे वडील मोलमजुरी करतात आणि त्याला शिकवतात. आणि जर अशा प्रत्येक वेळेस जर घटना घडत गेल्या, प्रत्येक वेळेस जर घडत गेल्या तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, त्या मजुरांनी काय करायचं, पोरांना शिकवायचं की दप्तर घ्यायचं की काय करायचं बा असं. तर त्याला दुसऱ्या दिवशीच परत दप्तर घ्यावं लागलं. असे आमचे भरपूर प्रश्न आहे. तर त्याच्यामुळे साहेबांना विनंती आहे, शासनाला विनंती आहे की डोंगरगाव भुलेगाव रस्ता हा जो आहे हा क्लिअर करण्यात यावा आणि ह्या नाल्यामध्ये जो 1000 फूट लांबीचा नाला आहे त्याला एक साईडनी कॉन्क्रीट वगैरे टाकून एक मस्त रस्ता बनवून द्यावा, हीच आमची कळकळीची विनंती आहे सगळ्यांकडून.
पुणे बोलतो. ह्या रस्त्याची जवळपास 40 ते 50 वर्षे झालेले आम्हाला ह्या मळ्यात राहिले येऊन गावातून. आम्ही 40 ते 50 वर्षापासून ह्या रस्त्याचं कोणीही मनावर घेत नाही आहे. तर आमचे मुलं इथून शाळेत जाता भुलेगावला, काही वैजापूरला बी जाता, तर त्यांना रोज गुडघ्या इतक्या पाण्यातून जावं यावं लागतं. आम्ही शेतकरी आहे, तर आम्ही शेतीच्या कामात राहतो. हे मुलांना रोज जाण्या येण्याकरता गैरसोय होऊ राहिली आमच्या या रस्त्यामुळं. तर गुडघ्या इतक्या पाण्यातून या मुलांना शाळेत जावं लागतं. तर शासन याच्यावर काही बी दखल घेत नाही. 40 ते 50 वर्ष होऊ राहिली ह्या रस्त्याला, तर कोणीही दखल घेत नाही. तर मागं 2019मध्ये माझे वडील वारले स्वतःचे, तर त्यावेळेस या रस्त्याची अशी बिकट परिस्थिती झाली का लोकांना अंत्यविधीला तर नाही पण दहाव्याला सुद्धा येता नाही आलं पाहुणे रावळ्यांना. ह्या रस्त्याची अशी आमची अडचण आहे. तर याच्यावर शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी अशीच आमची मागणी आहे.
पावसामुळं आमच्यावाल्या इकडं रस्त्याची खूप अवकळा होती. ट्रॅक्टर वरसुद्धा निघत नाही. दररोज पाऊस येतो. आमची इकडं भरपूर अवकळा होते.
चिखलामध्ये ट्रॅक्टर फसतोय, खूप आमची अवकाळा होते. ट्रॅक्टर पुढून 5-5 फूटवर उठवतो.
आमचा 200 फूट पाण्यामध्ये आहे. पाण्यातच दररोज आम्हाला गुडघे इतक्या पाण्यातून जायची गरज आहे आणि पाणी हे असल्यामुळं कुठूनच रस्ता नाही. आमचा हा रस्ता कुठे हाच आम्हाला कळाना, कोणत्या बाजून जावं असं होईल आम्हाला.
आम्हाला रस्त्याची खूप अडचण आहे आणि टॅक्टर वन इकडं या रस्त्यात निघत नाही आणि इतर वन टॅक्टर पण निघत नाही, तेव्हा इतर वन काढणं मुश्किल आहे. आमचा शेतकऱ्यांचा माल हा आम्हाला मार्केटला नेण्यात खूप कष्ट घ्यावं लागतं. रस्ता नसल्यामुळे आमच्या शाळेत जाणारे लहान मुलं आहे त्यांना पण प्रचंड अडचणी असत्या. हा.
भुलेगाव डोंगरगाव रस्ता दळणवळणाची खूप आर्थिक परिस्थिती गंभीर झालेली आहे. पावसामुळं कंटिन्यू आम्हाला दरवर्षी पाण्यातून येणे जाणे करावं लागतं आणि मुलांचे, शाळकरी मुलांचे काही दवाखान्याचे काही असं अडचणी असतील, खूप आम्हाला गंभीर समस्या निर्माण झालेली आहे. तरी तुरंत आम्हाला या रस्त्याच्या अडचण, आमच्या मुलांच्या, शाळकरी मुलांचे खूप अडचण आहे. 8-8 दिवस पावसामुळं शाळेत जाता येत नाही. रस्त्यामुळं पूर जर आला तर त्यांना दुसऱ्या पाहुण्या रावळ्याच्या तिथं मुक्कामी ठेवावं लागतं आणि इचुकाटे, साप वगैरे त्या पाण्यामध्ये फिरता आणि गढूळ पाण्यातून रस्त्याने प्रवास करावा लागतो मुलांना खूप. जर इचुकाटे वगैरे काही साप वगैरे काही डसलं तर याची जखमदारी कोण घेणार? आणि शेतीच्या मालाचे खूप प्रकारे नुकसान होते. आमचे हार्वेस्टर आहे किंवा इतर मशीन सामग्री असेल, काही असेल, ते आणता येत नाही आणि खूप नुकसान होते. माल अक्षरशः माती मोल भावानं विकावा तर लागतोच आणि मातीत खूप नुकसान होऊन जाते.
सुनील नंदवायरे, भुलेगाव डोंगरगाव हा रस्ता
आमचा कायम जाण्या येण्याचा आहे.
कायम जाण्या येण्याचा रस्ता आहे. गाळपटाना आणि गाड्या डायरेक्ट लोटून आणावं लागत आहे. या रोजचा प्रॉब्लेम झाला आमचा. रोज येऊन म्हणजे गाडी तिरपी होती आणि पाय घसरून गाडी पडते काही टायमाला. लईच बिकट परिस्थिती झालेली.
या रस्त्याचं काम लवकरात लवकर करावं पाहिजे.
आणि या रोडचं काम, डोंगरगाव भुलेगाव या रोडचं काम लवकरात लवकर चालू करावं असं.
हा, मी जगन सोपान पुणे बोलतो, पिंपळखुटे पुणे. आणि आम्ही जो जाण्या येण्याचा आमचा जो रस्ता आहे, या रस्त्याची लय बिकट परिस्थिती झालेली आहे. डोंगरगाव भुलेगाव असा हा रस्ता आहे. आमचं गाव पिंपळखुटे, पण आमची जमीन भुलेगाव शिवारात आहे. त्याच्यामुळं आमचा जाण्या येण्याचा हा जो रस्ता आहे, आम्हाला त्या शिवारातूनच जावं यावं लागतं. त्याच्यामुळे रोज आमचे जाण्यायेण्याची इतकी हाल होती, बऱ्याचशा गाड्या पडत्या, बऱ्याचशा माणसांना दुखापती पण झालेल्या आहे. आणि शासन इथं एक दोन वेळेस येऊन पण गेलं, पण ह्या गोष्टीची त्यांनी दखलच घेतली नाही. तर आमचं असं म्हणणं आहे का बा शासनाने लवकरात लवकर या रस्त्याला पूल करावा किंवा हे पाण्याची एक साईड काढून द्यावा किंवा इथं काहीतरी असा रस्ता करावा असं. आणि 250 ते 400 लोकांची वस्ती, रोज त्यांचं जाणं येणं आहे. दुधाचा व्यवसाय आहे, कोणाचं समजा दळणवळणाचं साधन आहे, त्याच्यामुळं इथं लईच अडचणी आहे. पण या गोष्टीची कोणीच दखल घेत नाही, गावातले लोक पण नाही घेत. आणि कोणी जर अचानक आजारी पडलं किंवा वृद्ध माणसं आजारी पडले किंवा एखादा डिलेवरी पेशंट आहे किंवा न्यायचं किंवा आणायचं आहे, अशा वेळेस गाडी येणं जाणं एवढी अवघड आहे. त्याच्यामुळं शासनाने या गोष्टीची लवकरात लवकर दखल घ्यावी बुवा.
अडचण होती पावसाळ्याच्या दिवसामध्ये, शेळ्या बकरं आणि वन येण्या जाण्याला अडचण होती. त्याच्यामुळं या रस्त्याचं काम त्वरित लवकर व्हावा अशी नम्र विनंती. शाळेतल्या मुलांना पण त्रास होतोय यायला जायला.
माझं नाव श्रीकांत सयाजी पुणे. मी ट्रॅक्टर चालवतो या रस्त्याने कंटिन्यू. ट्रॅक्टर या रस्त्याने कंटिन्यू गुंततो किंवा फसतो. पावसाळ्यात मला क्रेन आणून नाही तर दोन दोन दिवस ट्रॅक्टर इथं उभा ठेवावा लागतो. क्रेन आल्याशिवाय ट्रॅक्टर निघत नाही. माझी प्रणाली एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर पूल किंवा रस्त्याचं व्यवस्थित काम करून द्यावं.
भुलेगाव डोंगरगाव रस्ता हा कुठं दिसतच नाही आहे की नाही आहे. वड्यातूनच जावं लागतं आणि वड्यातूनच यावं लागतं आम्हाला. आणि आमची सोयाबीन झालं, कापूस झालं, कांदे झालं, हे विकताच येत नाही आम्हाला.
मी इडून या रस्त्यानं जाताना दुधाचे मोटरसायकल 50-50 लिटर दूध राहतं, गाडीसुद्धा नेता येत नाही. आणि दोनदा गाडी इडं या पाण्यामध्ये दुधाची गाडी पडून गेली, ते दूध पूर्ण वायाला गेलं सगळं सगळं. इकडं रस्ता नसल्यामुळं आम्हाला दूध घेऊन कुठून जावं ही पंचायत होती डायरेक्ट.
आमच्या या रस्त्याची जवळपास 40 वर्षापासून आम्ही या मळ्यात राहायला आलेलो आहे. तशी आमची या रस्त्याची अडचण आहे. आम्हाला 40 वर्षे झाले ह्या मळ्यात यायला राहायला, तर 40 वर्षापासून अशीच परिस्थिती, कोणीही मनावर घेत नाही या रस्त्याचं. कोणी ग्रामपंचायतचे नाही, कोणीच नाही. फक्त आमच्याकडे इलेक्शनपुरते येतात, त्यानंतर कोणीही आमच्याकडे दुर्लक्ष करता. त्यानंतर या रस्त्याची कोणीही जबाबदारी घ्यायला तयार नाहीत. तर ह्याच्या पुढं जर कोणी तयार होत असेल तर आम्हाला तेवढीच जाणीव, आम्हाला दुसरं काही नको आहे.
डोंगरगाव रोड आहे, हा रोडची परिस्थिती खूप गंभीर आहे. इथं गाडी जरी आणायची ठरली त्या पाण्यामधून गाडी जाता येत नाही आणि पाठीमागे गड्डे पण खूप आहे. एखाद्या वेळेस ट्रॅक्टर जर मोठं वन छोटा हत्ती किंवा पिकअप जर न्यायचं ठरलं तर ते जर गड्ड्यामध्ये फसलं पावसामध्ये किंवा काही खोळम्या होत्या, पाऊस जरी नसला तर, आणि पाऊस जर असला तर गाडी जर फसली तर JCBच आणावं लागतं, तेव्हाच गाडी बाहेर निघते. पाऊस जर झाला तर ट्रॅक्टर जर फसला तर ट्रॅक्टर बाहेर ओढायला चिखलामधून क्रेनच आणावं लागतं, तेव्हा ट्रॅक्टर बाहेर निघतो. शेतीमाल बाहेर काढायला खूप अवघड परिस्थिती आहे. ट्रॅक्टर जर शेतीमाल जर कांदे मक्का जर बाहेर टारलीमध्ये टाकली, जर बाहेर जर जायचं ठरलं तर त्या चिखलामध्ये ट्रॅक्टर फसल्याच जातो.
मीराबाई शिवाजी सावंत. आमच्या मुलांना रस्ताच नाही जायला, लय हाल होते जायची यायची. बरोबर पाण्यात आम्हाला रस्ता देणे. बारीकल्या मुलांना रोज पाण्यातून शाळेत जावं लागत, रस्ताच नाही आम्हाला जायला, लय हाल आहे आमच्या. आणि लवकरात लवकर पूर करून रस्ता करून द्यावा.
भुलेगाव डोंगरगाव रस्ता झालाच पाहिजे. भुलेगाव डोंगरगाव रस्ता झालाच पाहिजे. भुलेगाव डोंगरगाव रस्ता झालाच पाहिजे.